मित्रांनो, तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या सततच्या मागण्यांचे तुम्हाला ओझे वाटते आहे का? तसे असल्यास आपण सीमा समस्यांशी झगडत असाल. या पुस्तकात परवानाधारक थेरपिस्ट Nedra Glover Tawwab स्पष्ट करतात की सीमा काय आहेत आणि तुमचे संबंध आणि कल्याण वाढवण्यासाठी तुम्ही निरोगी सीमा कशा स्थापित करू शकता. या अंतर्दृष्टी त्यांच्या मानसिक भावनिक निरोगीपणा वाढविण्यासाठी किंवा सहनिर्भरता, शक्ती संघर्ष, चिंता, नैराश्य किंवा बर्न आउटवर मात करू इच्छित असलेल्या प्रत्येकासाठी मौल्यवान आहेत. सेट बाउंड्रीजच्या या विनामूल्य आवृत्तीमध्ये शांतता सारांश शोधा. आपण सीमांचे प्रकार, निरोगी सीमा कशा सेट करायच्या आणि त्यांची देखभाल कशी करावी आणि सीमा उल्लंघनाच्या समोर कसं जावं हे आपण सर्व पाहणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सेट सीमा म्हणजे काय आणि शांतता कशी शोधायची? सीमा नात्यामधील भूमिका, अपेक्षा आणि स्वीकारार्हता वर्तन परिभाषित करतात. ते सुनिश्चित करतात की तुमच्या गरजा आणि अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या नातेसंबंधात सुरक्षित आणि आरामदायक वाटते. एक थेरपिस्ट म्हणून तवाबला असे आढळून आले आहे की नातेसंबंध आणि मानसिक आरोग्य समस्यांमधील सर्वात सामान्य समस्या म्हणजे स्पष्ट सीमांचा अभाव. अनेकदा इतरांना त्रास होईल या भीतीने आपण सीमा निश्चित करत नाही, तरीही सीमांच्या अभावामुळे मानसिक, भावनिक आणि शारीरिक वेदना, थकवा किंवा जळजळ निर्माण होण्यासाठी निचरा, एकतर्फी किंवा अगदी अपमानास्पद संबंध निर्माण होतात. अस्वास्थ्यकर आणि अकार्यक्षम नातेसंबंधांची दीर्घकालीन किंमत चुकवण्यापेक्षा सीमा निश्चित करण्याच्या अल्पकालीन अस्वस्थतेचा सामना करणे चांगले असते. आता आपण समजून घेऊया की सीमा कशा प्रकारच्या. तर व्यापकपणे तीन प्रकारच्या सीमा आहेत. सच्छिद्र सीमा अस्पष्ट किंवा अस्पष्ट आहेत. तर जेव्हा तुम्हाला नाही म्हणायचे असेल तेव्हा तुम्ही अनेकदा होय म्हणता, ज्यामुळे जास्त परिश्रम, चिंता आणि अस्वस्थ संबंध निर्माण होतात. सामान्य लक्षणांमध्ये पुढील गोष्टींचा समावेश होतो: भावनिक गुंता, नाकारण्याची किंवा नाकारण्याची भीती, ओव्हर शेअरिंग, लोकांना आनंद देणारी बाह्य प्रमाणीकरणावर जास्त अवलंबून राहणे आणि गैरवर्तन सहन करणे. दुसरा मुद्दा आहे कठोर सीमा. हे स्वतःच्या संरक्षणासाठी बनवलेले कठोर नियम आहेत. तथापि तुम्ही लोकांना बाहेर काढू शकता, इतरांच्या गरजा आणि भावनांकडे दुर्लक्ष करू शकता आणि स्वतःला वेगळे सुद्धा करू शकता. चिन्हांमध्ये हे समाविष्ट आहे: स्वतःला दूर ठेवणे, अवास्तव अपेक्षा ठेवणे, आवश्यक असताना देखील सामायिक करण्यास नकार देणे आणि तडजोड करणे. तिसरा मुद्दा आहे निरोगी सीमा. आत्मजागरूकतेवर आधारित आहे. भावनिक सामानावर नाही. तुम्हाला तुमची शारीरिक, मानसिक आणि भावनिक क्षमता माहीत आहे आणि तुम्ही तुमच्या गरजा आणि अपेक्षा स्पष्टपणे संवाद साधू शकता. जिव्हाळ्याचा समतोल साधण्यासाठी आणि स्वतःची निरोगी भावना चिन्हांमध्ये हे समाविष्ट आहे. मूल्याची स्पष्टता, योग्य सामायिकरण, तुमचा विश्वास असलेल्यांशी असुरक्षित राहण्याची इच्छा आणि नाही म्हणण्याची आणि स्वीकारण्याची क्षमता. आपल्याला निरोगी सीमांची आवश्यकता आहे अशी काही चिन्हे. आपण कठोर किंवा सच्छिद्र सीमांसह निरोगी संबंध तयार करू शकत नाहीत. येथे अनेक चिन्हे आहेत ज्यासाठी आपल्याला स्पष्ट सीमा आवश्यक असतात. स्वतःची अपेक्षा. तुम्ही इतरांच्या गरजांना तुमच्या स्वतःपेक्षा प्राधान्य देता. तुमच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याला त्रास होतो. तुम्हाला सतत दडपल्यासारखे वाटते आणि बरेचदा या सर्वातून सुटण्याची इच्छा असते. तरीही तुम्ही तुमच्या अंतहीन कामांच्या सूचीमध्ये आणखी भर घालण्याचा प्रयत्न करत राहता. तुम्हाला इतरांच्या विनंत्यांबद्दल राग, निराशा आणि नाराजी वाटते, कारण तुम्हाला कमी कौतुक आणि शोषण झाल्यासारखे वाटते. तुमचा राग तुमच्या नातेसंबंधांना आणि मानसिक आरोग्याला हानी पोहोचवण्यासाठी आतून, उदाहरणार्थ स्वदोष, किंवा बाहेरून, उदाहरणार्थ राग किंवा उदासीनता निर्देशित केला जाऊ शकतो. तुम्ही काही लोकांना टाळता जेणेकरून ते तुम्हाला नवीन विनंत्यांसह लोड करू शकत नाहीत. उदाहरणार्थ, तुम्ही त्यांचे कॉल उचलणे टाळता किंवा व्यक्ती किंवा समस्या दूर होतील या आशेने तुमची मीटिंग पुढे ढकलणे किंवा रद्द करणे. तुम्हाला गंभीर चिंता किंवा बर्नआउटची लक्षणे यासारख्या मानसिक आरोग्य समस्यांचा अनुभव येतो. आता आपण पाहू सीमांची अंमलबजावणी कशा प्रकारे करायची. सीमा निश्चित करण्यात आणि राखण्यात दोन प्रमुख भाग गुंतलेले आहेत. पहिला, तुम्ही काय विचार करत आहात किंवा काय वाटतं आहात याचा लोकांनी अंदाज लावावा अशी अपेक्षा करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गरजा आणि अपेक्षा स्पष्टपणे सांगायला हव्या. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणू शकता, तुम्ही आमच्या योजनांचा आदर करता हे माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. तुम्हाला बदल करायचे असल्यास कृपया काही तास अगोदर मला कॉल किंवा मेसेज करा. दुसरा, त्यानंतर तुम्ही कृतीसह सातत्याने तुमच्या सीमा राखल्या पाहिजे. वरील उदाहरणात जर तुमचा मित्र शेवटच्या क्षणी योजना बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यास नकार द्या आणि एक आठवड्यानंतर पुन्हा शेड्यूल करा. सेट सीमांच्या आमच्या संपूर्ण 14 पानांच्या या आवृत्तीमध्ये शांतता सारांश शोधा. आम्ही विशिष्ट टिपा आणि उदाहरणासह अतिरिक्त आंतरदृष्टी आता आपण विस्तृत करू. आपण सीमा निश्चित करण्यात अयशस्वी का होतो आणि सीमांबद्दलची आपली धारणा आणि दृष्टिकोन कुठून येतो. सीमा उल्लंघनाचे प्रकार, ज्यात सूक्ष्म मॅक्रो सीमा उल्लंघन आणि उल्लंघनाचे 6 क्षेत्र जसे शारीरिक, लैंगिक, भावनिक, बौद्धिक आणि भौतिक आणि वेळ. प्रभावीपणे सीमा कशा सेट करायच्या आणि राखायच्या यासह तुमच्या गरजा आणि अपेक्षा स्पष्टपणे सांगा.
तुमच्या सीमा सातत्याने राखून ठेवा. सीमेच्या उल्लंघनांना सामोरे जा. सीमा निश्चित करताना होणाऱ्या अस्वस्थतेचे निराकरण करा आणि आत्मशिस्त आणि स्वाभिमान निर्माण करा आणि जीवनाच्या विविध विविध पैलूंवर तुम्ही निरोगी सीमा कशा लागू करायच्या यासह कुटुंब, रोमॅन्टिक संबंध, मैत्री, काम आणि इतर तंत्रज्ञान आतासाठी आपल्या जीवनाला लागू करा आणि काही उपयुक्त कल्पनांकडे सुद्धा त्वरित लक्ष द्या. तर आपल्या सीमा संप्रेषण याबद्दल तुमच्या गरजा व्यक्त करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे खंबीर असणे. तुमचा स्वर जर शांत ठेवून आणि तुमची भाषा सोपी ठेवून तुमच्या गरजा आदरपूर्वक स्पष्ट करणे आणि तंतोतंत सांगा. मला पाहिजे, मला पाहिजे, मला अपेक्षा आहे किंवा मला आवडेल मी सुरू होणारी विधाने वापरा. सीमारेषेची कोणतीही कारणे देऊ नका किंवा त्याबद्दल माफी मागू नका. सीमा सामायिक केल्यानंतर दुःख, पश्चाताप किंवा अपराधीपणा यासारखी तुम्हाला वाटणारी कोणतीही अस्वस्थता ताबडतोब दूर करा. भावनांना नकार किंवा डिसमिस करण्यापेक्षा त्यांना सामोरे जा. ध्यान, जर्नलिंग किंवा चालणे यासारख्या स्वतःची काळजी घेण्याच्या क्रियाकलापांमध्ये व्यस्त राहा आणि स्वतःला सशक्त करण्यासाठी आणि निरोगी नातेसंबंध निर्माण करण्यासाठी सकारात्मक साधने म्हणून सीमा पुन्हा तयार करण्याचा प्रयत्न करा. इतरांच्या प्रतिकारासाठी तयार राहा. आमच्या संपूर्ण सेट सीमांमध्ये शांतता सारांश शोधा यासाठी आम्ही विविध प्रकारचे प्रतिकार कसे हाताळायचे याचे स्पष्टीकरण देतो. पुशबॅक, तुमच्या मर्यादांची चाचणी घेणे, तुमच्या विनंतींकडे दुर्लक्ष करणे, तुमच्या विनंतीला आव्हान देणे, बचावात्मक असणे, तुम्हाला भुताटकी देणे किंवा तुम्हाला मूक वागणूक देणे. आपल्या सीमा राखणे आणि राखणे. सुसंगतता महत्त्वाची आहे. क्षमायाचना किंवा तडजोड न करता आपल्या सीमा कायम ठेवा. कालांतराने तुम्ही दोन्ही पक्ष जुळून घेतील. आमच्या संपूर्ण सारांशात आम्ही सीमा उल्लंघन ओळखण्यासाठी, व्यवस्थापित करण्यासाठी, तुमच्या सीमांना बोलण्यासाठी आणि पुन्हा सांगण्यासाठी, वारंवार होणाऱ्या उल्लंघनांना सामोरे जाण्यासाठी आणि विद्यमान मानसिक आरोग्य समस्यांशी सामना करण्यासाठी विविध मार्गांना संबोधित करतो, ज्यामुळे सीमा समस्या वाढू शकतात. आणि त्याउलट इतरांनी तसे करावे अशी अपेक्षा करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या स्वतःच्या सीमांचा आदर केला पाहिजे. आर्थिक सीमा, कालमर्यादा, स्वतःची काळजी सीमा, अंतर्गत सीमा आणि परस्पर सीमा. तुमच्या जीवनातील विविध पैलूंमध्ये निरोगी स्वसीमांद्वारे स्वशिस्त तयार करण्यास शिका. तुम्ही वाढता आणि विकसित होत असताना तुमच्या सीमा सतत रिफ्रेश करा आणि पुन्हा तयार करा. जीवनात निरोगी सीमा लागू करणे. तुम्ही कौटुंबिक, रोमॅन्टिक नातेसंबंध, मैत्री, काम आणि तंत्रज्ञान, सोशल मीडिया यासह जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये निरोगी सीमा सेट करू शकता. जसे की घरी निरोगी सीमा सेट कशा करायच्या, तर आपल्या कुटुंबातील सदस्यांसह आदरपूर्वक सीमा सेट करा, ज्यात पालक, सासरे, भावंड आणि मुले इतर असू शकतात. अनेक प्रौढांना त्यांच्या पालकांना नाही म्हणणे कठीण जाते, कारण ते त्यांना निराश करू इच्छित नाहीत. तरीही वैयक्तिक जागा, गोपनीयता, कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये सहभाग किंवा आपल्या पालकत्वाच्या शैलीबद्दल आदर नसल्यामुळे गैरसमज आणि संघर्ष उद्भवू शकतात. तुमच्या सीमांना शब्दबद्ध करायला शिका. उदाहरणार्थ, सीस आणि मी दोघे प्रौढ आहोत, कृपया आम्हाला आमचा संघर्ष स्वतःच सोडू द्या. पालकांनीही मुलांच्या सीमांचा आदर केला पाहिजे. तुम्ही त्यांची वैयक्तिक प्राधान्य ओळखून मर्यादा आणि स्वीकार्य वर्तन परिभाषित करू शकता. जर तुमच्या मुलाला काही खाद्यपदार्थ, कपडे किंवा लोक आवडत नसतील तर त्यांना तुमच्या इच्छेनुसार भाग पाडण्याऐवजी काही आरोग्यदायी पर्याय द्या. जेव्हा ते म्हणतात तेव्हा त्यांना विनंतीकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही आईबद्दल वाईट गोष्टी बोलणे थांबवू शकता का? किंवा आम्ही बोललो तेव्हा तुम्ही नेहमी तुमच्या फोनवर का असता? चर्चा वयोमानानुसार ठेवा. प्रौढ समस्यांसह मुलांवर भार टाकू नका. स्वतःची काळजी, स्वशिस्त आणि उत्तर म्हणून नाही म्हणण्याची प्राप्त करण्याची क्षमता प्रदर्शित करून रोल मॉडेल निरोगी सीमा. कौटुंबिक सीमा, सुट्टीच्या व्यवस्था, वारंवार निवास, एकत्र घातलेला वेळ किंवा भावंड, काका, मामी, आजी, आजोबा आणि इतर विस्तारित कुटुंबातील सदस्यांसह परस्पर संवादासह इतर क्षेत्रांपर्यंत देखील विस्तारित असू शकतात. तर लक्षात ठेवा, तुम्ही इतरांच्या कृतींवर नियंत्रण ठेवू शकत नाही, परंतु तुम्ही कशी प्रतिक्रिया देता आणि तुम्ही काय सहन करता हे तुम्ही नियंत्रित करू शकता. निरोगी नातेसंबंधांमधील सीमा दोन्ही प्रकारे कार्य करतात. इतरांचा आदर करताना तुम्ही तुमच्या सीमा निश्चित केल्या पाहिजे आणि त्यांची अंमलबजावणी केली पाहिजे. तुमचे नातेसंबंध आणि तुमचे कल्याण वाढवण्यासाठी तुम्हाला काही कल्पना लागू करणे सुरू करायचे आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, कोणाची कोणतीही गोष्ट सहन न करता आपण प्रत्येक गोष्टीच्या जर सीमा निश्चित केल्या तर आपला मानसिक ताणतणाव आणि आपला जो गोंधळ उडत असतो तो उडणार नाही. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.